नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात एकच आंबा आणि एक वाटी रवा वापरून दहा वाटी आंबा रवा कपकेक कसे बनवायचे. ओव्हन किंवा कोणत्याही प्रकारचे ट्रे न वापरता कढईमध्ये वाटीमध्ये हे रवा कपकेक्स आपण बनवणार आहे. महत्त्वाचं म्हणजे रवा केक असून सुद्धा अजिबात कोरडा बनत नाही, अतिशय स्पॉन्जी, आतून जाळीदार बनतो आणि चवीला सुद्धा जबरदस्त बनतो. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. केक अगदी परफेक्ट बनण्यासाठी सगळ्या साहित्याचं अगदी योग्य प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी मेजरिंग कपचा जो एक कप असतो ना त्याने रवा घेतलेला आहे. उपम्यासाठी जो मोठा रवा आपण वापरतो ना तो इथे घेतलेला आहे. केक कोरडा न होण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. रवा आपल्याला बारीक वाटूनच घ्यायचा आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत पाच ते सहा वेळा चांगलं याला फिरवून घ्यायचं. हे पहा, रवा इतका आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. अगदीच जास्त पीठ झालेलं नाही किंवा मोठा मोठा सुद्धा दिसत नाही. आता याऐवजी रवा लाडूसाठी जो बारीक रवा वापरतो ना तो सुद्धा वापरू शकता. बारीक रवा असेल तर पुन्हा मिक्सरला बारीक वाटून घ्यायची गरज लागत नाही. एका मोठ्या भांड्यामध्ये हा बारीक करून घेतलेला रवा काढून घेतला. यासाठी आपल्याला एकच आंबा वापरायचा आहे. आंबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, देठाकडचा भाग काढून घेतला, चीक काढून घेतला. यासाठी आंबा वापरताना शक्यतो अगदी व्यवस्थित पिकलेला आणि गोड घ्यायचा. याची साल सुरुवातीला काढून घेतली. याचा पल्प काढून मिक्सरला सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता किंवा अगदी सोप्या पद्धतीने पुरण वाटायच्या चाळणीमध्ये सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता. हे पहा, अगदी काही सेकंदामध्येच ही पेस्ट बनून तयार झाली. आंब्याला काही केशर असतील तर ते सुद्धा चाळणीमध्ये वरच्यावर तसेच राहतात. तर या चाळणीमध्येच हा आंब्याचा पल्प मी काढून घेतलेला आहे. दोन आंबे वापरून कपकेक्स बनवायचे असतील तर बाकीचं साहित्य सुद्धा त्यानुसार मोजून घ्यायचं. आता हा आंब्याचा पल्प सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो ना त्यामध्ये हा पल्प मी काढून घेतला. तर हे पहा, एका आंब्याचा अर्धा कप हा पल्प बनून तयार झालेला आहे. रव्यामध्येच ही आंब्याची पेस्ट काढून घेतली. आता मेजरिंग कपचा जो एक कप आहे ना त्याने बरोबर पाऊण कप दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला उकळून थंड झालेलं रूम टेम्परेचरचं वापरायचं आहे. गरम असलेलं दूध शक्यतो वापरायचं नाही. आता एकदमच हे दूध आपल्याला यामध्ये ॲड करायचं नाही, तर थोडं थोडं दूध ॲड करत हे मिक्स करून घ्यायचं. या प्रकारचे जर मेजरिंग कप्स नसतील तर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी मँगो पल्प घ्यायचा आणि त्याच वाटीने पाऊण कप दूध घ्यायचं. रवा आपल्याला दुधामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे, तर त्यासाठी सुरुवातीलाच ही तयारी आपल्याला करून ठेवावी लागेल. तर सगळं दूध आता यामध्ये ॲड केलेलं आहे, सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. तर हे पहा, साधारण याची अशी कन्सिस्टन्सी यायला हवी. दोन ते तीन थेंब इथे मी मँगो इमल्शन वापरलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, वापरलं नाही तरी सुद्धा चालेल, पण याने केकला रंग चांगला येईल. त्याला माहितीच आहे, रवा वापरून कोणत्याही प्रकारचा केक बनवला ना तो थोडा तरी कोरडा बनतो, पण या पद्धतीने रवा बारीक करून घेतला आणि दुधामध्ये थोडा वेळ भिजत ठेवला ना अजिबात रवा केक कोरडा बनत नाही. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर तीन ते चार मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपली बाकीची सुद्धा तयारी होऊन जाते.
कोणत्याही प्रकारचा ट्रे किंवा मोल्ड्स न वापरता वाटीमध्ये हा केक आपण बनवणार आहे. तर त्यासाठी मसाल्याच्या डब्यातल्या ज्या वाट्या असतात ना त्या इथे मी वापरलेल्या आहेत. वाट्यांमध्ये बेकिंग पेपर ठेवलेला आहे आणि पुन्हा तेल लावून घेतलं. बेकिंग पेपर नसेल तर फक्त सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. केक अजिबात वाट्यांना चिकटून राहणार नाही. दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत. रवासुद्धा दुधामध्ये चांगला भिजलेला आहे. थोडंसं हे घट्टसर झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी आता तुम्ही पाहू शकता. हे पहा, थोडासा याला चिकटपणा आलेला आहे आणि यामुळेच आपला केकसुद्धा कोरडा बनणार नाही, मस्त स्पॉन्जी बनणार आहे. आता यामध्ये उरलेलं सगळं साहित्य घालूयात. तर इथे मी मेजरिंग कपचा अर्धा कप मैदा घेतलेला आहे किंवा ज्या वाटीने रवा घेतलेला असेल त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा घ्यायचा. आता हा रवा केक असून सुद्धा यामध्ये मैदा का वापरायचा? थोडासा मैदा वापरल्यामुळे केकला चांगलं बाइंडिंग येतं, केकला आतमधून टेक्स्चर सुद्धा चांगलं येतं. मार्केटमध्ये जसा रवा केक मिळतो ना तसाच हा बनतो. मैद्याच्या चाळणीनेच हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे, यामुळे यामध्ये हवा तयार होईल आणि केक जाळीदार बनायला मदत होईल. त्यानंतर मेजरिंग कपचा अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे किंवा ज्या वाटीने रवा घेतलेला असेल त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केक जाळीदार बनण्यासाठी साखरेचं प्रमाण बऱ्यापैकी कमीच वापरायचं आहे. यापेक्षा जर जास्त साखर वापरली तर केक आपला पाहिजे तसा फुगणार नाही. शिवाय यामध्ये आंब्याचा पल्प आहे, आंबा जर व्यवस्थित गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमीच वापरायचं. यामध्येच पाव वाटी तेल घेतलं. कोणत्याही उग्रवासाचं तेल वापरायचं नाही. इथे मी सूर्यफुलाचंच तेल वापरलेलं आहे. तेलाचं प्रमाण जर यापेक्षा कमी घेतलं तर केक थोडासा कोरडा बनेल. तेलाचं प्रमाण यापेक्षा जर जास्त घेतलं तर केक ओलसर झाल्यासारखा दिसेल. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने पाव कप तेल घेऊ शकता. आता यामध्ये पुन्हा आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो ना त्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं दूध सुरुवातीला मी यामध्ये घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं. दूध आपल्याला थोडं थोडंच घालत हे मिक्स करून घ्यायचंय. या बॅटरची आपल्याला कन्सिस्टन्सी परफेक्ट करायची आहे, तर त्यासाठी दूध थोडं थोडं घालतच हे हलवत राहायचंय. अर्धा कप दूध घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप दूध आता शिल्लक आहे आणि पाव कप दूध मी यामध्ये वापरलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे, यापेक्षा पातळ किंवा दाटसर ठेवायचं नाही. तर सुरुवातीला रवा भिजवून घेताना पाऊण कप दूध वापरलेलं होतं आणि या स्टेजला फक्त पाव कप दूध वापरलेलं आहे, म्हणजे एकूण एक कप दूध यामध्ये वापरलेलं आहे. पुन्हा पाच मिनिटे हे चांगलं फेटून घेतलं. तर हे पहा, थोडंसं हे आता फ्लफी बनलेलं आहे. आता हे असंच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं. कढई प्रीहीट करायला घेऊयात. तर जाड तळाची शक्यतो ॲल्युमिनियमची कढई घ्यायची. यामध्ये तळाला थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, यामुळे कढई सुद्धा जास्त काळी होणार नाही आणि केक सुद्धा सगळ्या बाजूने व्यवस्थित बेक होईल. अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची. आपल्याला छोट्या छोट्या वाट्या यावरती ठेवायच्या, त्यामुळे प्लेट ठेवलेली आहे.
झाकण ठेवायचं, पाच ते सहा मिनिटे चांगली गरम करून घ्यायची. अगदी धूर निघेपर्यंत आपल्याला कढई गरम करायची नाही. कढई प्रीहीट करायला ठेवल्यानंतरच यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. तर मेजरिंग स्पूनचे जे स्पून असतात ना त्याने एक टीस्पून आणि one fourth teaspoon baking powder add करायचे. एक टीस्पून ॲड केली, त्यानंतर वन फोर्थ टीस्पून ॲड केली. आपल्या घरातल्या चमच्याने जर हे मोजून घ्यायचं असेल तर बरोबर एक चमचा यामध्ये बेकिंग पावडर घालायची. त्यासोबतच one fourth teaspoon baking soda सुद्धा यामध्ये घालायचा आहे. साधा चमचा वापरणार असाल तर पाव चमचा बेकिंग सोडा यामध्ये घालायचा. अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आता हे हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर जास्त वेळ हे फेटून घ्यायचं नाही. अगदी हळूवारपणे फक्त हे सगळ्या बॅटरपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे बॅटर आता फ्लफी बनायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, आत्ताच याला थोडी थोडी जाळी सुटल्यासारखी दिसत आहे. आता अजिबात थांबायचं नाही, लगेचच तेल लावून घेतलेल्या वाट्यांमध्ये काढून घ्यायचं. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर लगेचच याला उष्णता मिळणं खूप महत्त्वाची आहे. यामुळेच आपला केक व्यवस्थित फुगणार आहे, मध्ये बसल्यासारखा दिसणार नाही. अगदी काटोकाट या वाट्या भरून घ्यायच्या नाहीत, थोडीशी जागा ठेवायची, कारण हा केक फुगून वरती येतो, त्यामुळे वरती थोडीशी जागा सोडायची. वाट्या भरून झाल्यानंतर टॅप करून घ्यायच्या, म्हणजे मध्ये कुठेही हवा शिल्लक राहणार नाही आणि त्यामुळे वाटीमधून काढताना सुद्धा हे केक अजिबात तुटणार नाहीत. तर या पद्धतीने मसाल्याच्या छोट्या छोट्या सगळ्या वाट्या भरून घेतल्या आणि पुन्हा दोन मोठ्या वाट्या सुद्धा मी भरून घेतलेल्या आहेत. मिश्रण हे फ्लफी बनल्यामुळे काय होतं, जास्त क्वांटिटी होते आणि त्यामुळे कपकेक सुद्धा भरपूर बनून तयार होतात. यावरती थोडीशी मी टुटी फ्रुटी घातलेली आहे, नाही घातली तरी सुद्धा चालेल. लगेचच या वाट्या या कढईमध्ये ठेवून दिल्या, झाकण लावायचं. बरोबर पंचवीस मिनिटे मंद आचेवरच आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. एवढ्या वेळेमध्ये याचं झाकण अजिबात काढायचं नाही, नाहीतर केक फुगला असेल तर थोडासा सेंटरला खाली बसू शकतो. तर हे पहा, बरोबर पंचवीस मिनिटानंतर मी याचं झाकण काढलं. तर हे पहा, हे कप केक्स मस्त फुगलेले आहेत. बाहेरून बघितल्यानंतरच कळतं हा व्यवस्थित बेक झालेला आहे, किंवा टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा चेक करून पाहू शकता. त्या सगळ्या वाट्या भरून थोडंसं बॅटर शिल्लक राहिलेलं होतं, ते या वाटीमध्ये मी काढून घेतलेलं होतं. एक छोटी कढई प्रीहीट करून मीठ न वापरता ही वाटी मी अशीच ठेवलेली होती. हे पहा, यामध्ये सुद्धा हा केक मस्त बेक झालेला आहे, छान फुगलेला आहे. तर सहा मसाल्याच्या डब्यातल्या वाट्या वापरलेल्या होत्या आणि या दोन मोठ्या वाट्यांमध्ये हा केक मी बेक करून घेतला. हा सगळा कपकेक मसाल्याच्या वाट्यांमध्ये जर बनवला ना तर दहा ते बारा कपकेक आरामात बनतील. तर हे पहा, रंग सुद्धा मस्त आलेला आहे, छान फुललेला आहे, आतून व्यवस्थित बेक झालेलाच आहे. आता केक तर तयार झालेला आहे, पण लगेचच आपल्याला हा काढायचा नाही. गरम गरम असतानाच काढायला गेला तर तुकडे होतील. तर सगळ्या वाट्या एका जाळ्यावरती काढून घेतल्या. याच्यावरती एक कापड झाकायचं, थोडासा थंड झाला की कापड काढून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होईल, थोडासा आतून हा ओलसर बनेल आणि हे बॅटर जर वाट्यांना चिकटलेलं असेल ना तर ते सेपरेट होईल, वेगळं होईल आणि त्यामुळे एकही कपकेक काढताना अजिबात तुटणार नाही. हे पहा, वाटीमध्ये मस्त आंब्याचा रवा केक बनलेला आहे. मीठ टाकल्यामुळे वाट्या, कढई, प्लेट, स्टँड काहीही काळं पडत नाही.
बऱ्यापैकी या वाट्या आता थंड झालेल्या आहेत. सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने याच्या कडा वेगळ्या करून घ्यायच्या. तळहातावर वाटी उलटी करायची, एकदा दोनदा टॅप करायचं आणि हळूवारपणे वाटी काढून घ्यायची. हे पहा, मस्त जाळीदार वाटीमध्ये आंब्याचा केक म्हणून तयार झालेला आहे. रव्यापासून आपण हा बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कोरडा वाटत नाही. आपण रवा बारीक करून घेतला, त्यामध्ये थोडासा मैदा वापरला, त्यामुळे अगदी मार्केट स्टाईल याला टेक्स्चर आलेला आहे. केक मस्त फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रंग सुद्धा मस्त आलेला आहे, छान बेक झालेला आहे. तर ओव्हन न वापरता कढईमध्ये सुद्धा अगदी परफेक्ट हा बेक झालेला आहे. यासाठी जर स्टीलची कढई जर वापरली ना तर ती थोडीशी काळपट पडू शकते, त्यामुळे शक्यतो जाड तळाची ॲल्युमिनियमची कढई वापरायची. वाटीमधला सुद्धा केक काढून घेऊयात. आणि हे पहा, अजिबात बॅटर वाट्यानं चिकटून राहत नाही. कपकेक सुद्धा आपले मस्त बेक झालेले आहेत. रंग सुंदर आलेलाच आहे, मस्त जाळीदार सुद्धा बनलेले आहेत. छोटे छोटे कपकेक्स मला बनवायचे होते, त्यामुळे मी मसाल्यातल्या डब्यातल्या वाट्या वापरल्या. आपल्या साध्या छोट्या छोट्या एकाच आकाराच्या जर वाट्या असतील ना तर त्यामध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. या वाट्यांमध्ये जर हे केक बनवले तर आकार चांगला येतो. अगदी मोल्डमध्ये कपकेक बनवतो ना तसाच याला आकार येतो. तर अशा पद्धतीने सगळ्या वाट्यांमधले केक काढून घेतले. मैदा खराब होऊ नये म्हणून आपण कधी कधी फ्रीजमध्ये मैदा ठेवतो. हा केक बनवताना मैदा वापरताना तो थंड असलेला मैदा शक्यतो वापरायचा नाही. केक बनवायचा असेल तर आदल्याच दिवशी मैदा फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत तो रूम टेम्परेचरला येतो. कोणत्याही प्रकारचा केक असू दे, रूम टेम्परेचरचाच मैदा वापरायचा. आणि हे पहा, आतून सुद्धा हा केक मस्त जाळीदार बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता रव्यापासून हा केक बनलेला आहे. अजिबात कुठेही कोरडा दिसत नाही किंवा कुठेही याचे तुकडे तुकडे पडताना दिसत नाहीत. थोडासा मैदा वापरलेला आहे त्यामुळे चांगलं बाइंडिंग आलेलं आहे. तर या पद्धतीने साहित्याचं सगळं योग्य प्रमाण घेतलं, टायमिंग व्यवस्थित ठेवलं तर केक अगदी परफेक्ट बनेल. घरच्या घरी घरच्याच साहित्यामध्ये अगदी मार्केट स्टाईल हे कपकेक्स बनवून तयार होतात. मुलांच्या आता सुट्ट्या चालू आहेत आणि रोज काहीतरी नवा खाऊ त्यांना हवा असतो, तर मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी या अतिशय सोप्या पद्धतीने आंब्याचे रवा कपकेक्स बनवून पहा. मुलांना तर शंभर टक्के आवडणारच, मोठे सुद्धा आवडीने खातील. हे पहा किती स्पॉन्जी, लुसलुशीत आणि जाळीदार हा केक बनलेला आहे. कपकेक्स बनवायचे नसतील तर मोठ्या बेकिंग ट्रेमध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. एकच आंबा यासाठी आपण वापरलेला आहे. भरपूर कपकेक्स बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.